निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षाचं घड्याळ हे चिन्ह अजित पवार गटाला देऊ केलंय. शरद पवारांनी महाराष्ट्रभर तळागाळापर्यंत पोहोचून उभा केलेला राष्ट्रवादी पक्ष हा एका क्षणात पुतणे अजित पवारांच्या ताब्यात गेलाय. म्हणजेच ही इतिहासाची पुनरावृत्तीच झाल्याचं म्हटलं जात आहे. इतकंच नाही तर शरद पवारांच्या भूतकाळाची अजित पवारांच्या वर्तमानाशी तुलना होतीये. शरद पवारांचेच राजकीय डाव अजित पवारांनी नव्याने टाकलेत असंही अनेक जण म्हणू लागलेत. कारण बंडखोरी करूनच शरद पवारांनी राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केल्याचा इतिहासच सांगतोय. म्हणजेच शरद पवारांच्या घड्याळाचे काटे काळाच्या उलटे फिरतायत असंही म्हटलं जात आहे. पण हे खरंच असं आहे का? असं म्हणण्यामागे नक्की कोणते संदर्भ सांगितले जात आहेत हेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी mohini jadhav आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत करते. शरद पवारांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये बंड केलेलं आणि अजित पवारांच्या बंडाने त्याची पुनरावृत्ती ही दोन हजार एकोणीस मध्ये आणि दोन हजार तेवीस मध्ये घडली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये खऱ्या अर्थाने शरद पवार महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आले होते. याच्या आधीचा फ्लॅशबॅक म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये आणीबाणीनंतर काँग्रेस फुटली. इंदिरा काँग्रेस आणि रेड्डी काँग्रेस अशी काँग्रेसची दोन शकलं पडली. रेड्डी काँग्रेसमध्ये यशवंतरावांसह वसंतदादा पाटील, शरद पवार असे नेते गेले. अठ्ठ्याहत्तरची महाराष्ट्रातली विधानसभा निवडणूक दोन्ही काँग्रेसने वेगवेगळी लढली. जनता पक्ष मोठा पक्ष बनून निवडून आलाय, पण जनता पक्षाकडे बहुमत नव्हतं. मग दोन्ही काँग्रेस एकत्र आल्या आणि आघाडी सरकार स्थापन झालं. या सरकारचे वसंतदादा पाटील मुख्यमंत्री बनले, पण या सरकारमध्येच अनेक नेते अस्वस्थ होते. त्याचा परिणाम म्हणजे शरद पवार हे त्यांच्या चाळीस समर्थक आमदारांसकट सत्तेतून बाहेर पडले आणि वसंतदादांचं सरकार पडलं. या बंडाचं विश्लेषण वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसला गेला असं केलं गेलं. बाहेर पडून शरद पवारांनी पुलोदचं सरकार स्थापन केलं आणि वयाच्या अडतीसाव्या वर्षी महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. हे असंच बंड अजित पवारांनी दोन हजार एकोणीस मध्ये केलेलं आणि उपमुख्यमंत्री बनले. पुन्हा दोन हजार तेवीस मध्ये दुसऱ्यांदा बंड करत पुन्हा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दुसरा असा एक संदर्भ असा सांगितला जातोय की कट्टर हिंदुत्ववादी विचारसरणी असलेल्या शिवसेनेसोबत जाण्याची भूमिका शरद पवारांनी घेतली, त्याचंच अनुकरण करत अजित पवारांनी भाजपसोबत जाण्याची भूमिका घेतली. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक पार पडली तेव्हा राज्यात जी काही राजकीय खलबत सुरू होती त्याचा शेवट महाविकास आघाडीचं सरकार स्थापनेच्या निमित्ताने झाला होता. भाजपला सत्तेपासून दूर ठेवत इतिहासात पहिल्यांदाच शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचं सरकार स्थापन करण्यात आलं आणि यात मुख्य भूमिका निभावली ती शरद पवारांनी. पण जेव्हा अजित पवारांनी भाजपसोबत हात मिळवणी केली तेव्हा त्यांच्यावरती हिंदुत्ववादी भाजपसोबत गेल्यामुळे टीका होऊ लागली. त्यामुळे अजित पवारांनी कट्टर हिंदुत्ववादी सेनेसोबत जाणं योग्य आहे, मग भाजपसोबत जाणं चूक का असा प्रश्नही उपस्थित केला होता. म्हणजेच शरद पवारांना कट्टर हिंदुत्ववादी विचारांचा विरोध होता तर त्यांनी सेनेसोबत हात मिळवणी कशी केली? बरं, सेनेसोबत जाण्याचीच भूमिका नाहीये तर मधल्या काळात शरद पवारांनी आपल्या राजकारणातून भाजपसोबत जाण्याची दारही कायम उघडी ठेवली होती.
या विधानाला आधार सांगायचा झाला तर तो म्हणजे प्रफुल्ल पटेलांनी अलीकडेच केलेल्या दाव्यानुसार सर्वात पहिल्यांदा दोन हजार चार मध्ये शरद पवार भाजपसोबत जाणार होते. प्रमोद महाजन आणि आम्ही एकत्र येण्यासंदर्भात चर्चा केली होती आणि दिल्लीत आमच्या घरी ही बैठक झाली होती असं प्रफुल्ल पटेलांनी म्हटलं होतं. त्यानंतर दोन हजार चौदाच्या सुरुवातीला शरद पवार आणि नरेंद्र मोदींची भेट झाल्याची बातमी देखील आली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकांनंतर शरद पवारांनी भाजपला बाहेरून पाठिंबाही देऊ केला होता. दोन हजार सोळा मध्येही भाजप राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा झाल्या होत्या. हेच नाही तर दोन हजार एकोणीस मध्ये देखील राष्ट्रवादी भाजपसोबत जाणार होती. खाते वाटपावर देखील चर्चा झाली होती, पण ऐनवेळी शरद पवारांनी माघार घेतली आणि त्या दरम्यान पहाटेचा शपथविधी घडल्याचं अजित पवारांनी जाहीरपणे म्हटलं होतं. यातून सांगण्याचा मुद्दा म्हणजे शरद पवारांनी परिस्थितीचा अंदाज घेत ज्या प्रकारे शिवसेनेसोबत सरकार स्थापन करण्याचा महाविकास आघाडीच्या माध्यमातून डाव टाकला होता, तसाच काहीसा डाव अजित पवारांनी भाजपसोबत सामील होत टाकलाय. आणखी एक संदर्भ असा सांगितला जातोय तो म्हणजे शरद पवारांनी स्वतःचं राजकीय भविष्य टिकवण्यासाठी काँग्रेसमधून बंड केलं होतं, तेच अजित पवारांनी राष्ट्रवादीमध्ये केलंय. शरद पवारांच्या राजीनाम्याच्या घोषणेनंतर अजित पवारांचं नाव हे अध्यक्षपदासाठी सर्वात पुढे होतं, पण शरद पवारांनी आपला राजीनामा मागे घेतला घेतला तर घेतला, सुप्रिया सुळेंना कार्यकारी अध्यक्ष करत शरद पवारांनी पुत्री प्रेमाचा धडा गिरवल्याची टीका झाली. शरद पवारांच्या या कृतीमुळे राष्ट्रवादीचं पुढचं नेतृत्व सुप्रिया सुळेच असतील यावर शिक्कामोर्तब झाल्यासारखंच होतंय. शिवाय प्रदेशाध्यक्ष पदावर देखील जयंत पाटील कायम होते. जाहीरपणे प्रदेशाध्यक्ष पदाची मागणी करूनही अजित पवारांबाबत कोणत्याही हालचाली शरद पवारांनी केल्या नव्हत्या. दोन हजार चार मध्ये संधी असूनही अजित पवारांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं नव्हतं, याची सलही अजित पवारांच्या मनात होतीच. दोन हजार नऊ मध्ये अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदासाठी देखील संघर्ष करावा लागला होता. अजित पवारांना डावललं जातंय, त्यांच्यावरती अन्याय होतो अशा टीकाही विरोधकांनी शरद पवारांवरती केल्या होत्या. थोडक्यात याच इन्सिक्युरिटी मधून स्वतःचं राजकीय भविष्य टिकवण्यासाठी अजित पवारांनी बाहेर पडण्याची भूमिका घेतली. दोन हजार तेवीसच्या जुलैमध्ये अजित पवारांनी राष्ट्रवादीमधून बंड केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली. आता तर संपूर्ण पक्ष आणि पक्षाचं चिन्हही अजित पवारांच्या ताब्यात गेलंय. थोडक्यात या डावात पुतण्याने काकांना धोबी पछाड दिलाय असं म्हटलं जातंय. अशा वेळेस अजित पवारांचा सवाल आहे की पवारांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये केलेलं बंड योग्य आणि मग मी दोन हजार तेवीस मध्ये केलेलं बंड चुकीचा का ठरतंय असा प्रश्नही उपस्थित केला. यासोबतच आणखी एक संदर्भ सांगितला जातोय तो म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भाकरी फिरवावी म्हणून शरद पवारांनी काँग्रेस सोडली, तेच अजित पवारांनी दोन हजार तेवीस मध्ये केलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सोनिया गांधींची काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. यामुळे शरद पवारांसह अनेक ज्येष्ठ काँग्रेस नेते नाराज झाले होते. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जेव्हा देश लोकसभा निवडणुकीसाठी सज्ज होत होता त्यावेळी शरद पवारांनी सोनिया गांधींच्या परदेशी वंशाचा मुद्दा उपस्थित केला होता. शरद पवारांनी पी ए संगमा आणि तारिक अनवर यांना सोबत घेऊन अशी मागणी केली की तेराव्या लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाने इटलीत जन्मलेल्या सोनिया गांधींऐवजी भारतात जन्मलेल्या कुणाही नेत्याला पंतप्रधान पदाचं उमेदवार म्हणून घोषित करावं. हे शरद पवारांचं दुसरं बंड होतं. त्यांच्या या मागणीनंतर काँग्रेस पक्षाने शरद पवार, पी ए संगमा आणि तारिक अनवर यांना पक्षातून सहा वर्षांसाठी निलंबित केलं होतं. त्यानंतर दहा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी शरद पवारांनी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. पण आता पक्षात भाकरी फिरवावी असं म्हणत दोन हजार तेवीसच्या मे महिन्यात शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. तसंच पुढची निवडणूक लढणार नसल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. याला अजित पवारांचं समर्थनच होतं. पण या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठं नाट्य घडलं. कार्यकर्ते नेत्यांच्या आग्रहाखातर शरद पवारांनी राजीनामा मागे घेतला, पण यामध्ये अजित पवारांना शरद पवारांच्या राजकीय निवृत्तीची घाई असल्याचं ठळक दिसून आलं होतं. पक्षातून बाहेर पडल्यानंतर अजित पवारांनी जाहीर भाषणात विधान असं केलेलं की वयाच्या नंतर थांबायचं असतं, वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे. पण काही जण ऐकायला तयार नाहीत, हट्टीपणा करतात. राज्य सरकारमध्ये माणसं अठ्ठावन्न ला रिटायर्ड होतात, ऐंशी वर्षांचे झाले तरी रिटायर होईना, चौऱ्याऐंशी झाले तरी तुम्ही थांबेना. अरे चाललंय काय, आम्ही आहे ना करायला, आमच्यामध्ये तेवढी धमक आणि ताकद आहे. पाच सहा वेळा आम्ही राज्याचं उपमुख्यमंत्री पद सांभाळलंय असं अजित पवार म्हणाले होते. थोडक्यात शरद पवारांनी आता पक्षात भाकरी फिरवत पक्षाची धुरा पुढच्या नेतृत्वाकडे सोपवावी असं म्हणणं असताना देखील अजित पवारांना डावललं गेलं आणि याचा परिणाम अजित पवारांच्या बंडखोरीमधून दिसून आला. आणि या बंडखोरीचा परिणाम म्हणजे ज्या पक्षाच्या जोरावर शरद पवारांनी आज तागायत आपलं राजकारण सुरू ठेवलं होतं तो राष्ट्रवादी पक्ष शरद पवारांच्या हातात नाहीये, ना त्यांच्या मनगटावरती त्यांचं घड्याळ आहे. महाराष्ट्राने अशी अनेक बंड पाहिली आहेत, काका पुतण्याचं राजकारणही पाहिलंय, पण राष्ट्रवादीत घडलेल्या या बंडाचं वर्णन म्हणजे एका बंडातून स्थापन झालेला राष्ट्रवादी हा पक्ष त्याच पक्षात झालेल्या बंडामुळं शरद पवारांच्या हातातून निसटलाय असंच म्हणावं लागेल. यावरती तुमचं मत काय? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लगावबत्ती आमच्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.